आपण चालतो, बसतो, धावतो, हे सगळं कोणामुळे शक्य होतं? तर याचं उत्तर आहे आपल्या गुडघ्यामुळे. जर हे गुडघे दुखायला लागले तर आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामधील अगदी साध्या साध्या ऍक्टिव्हिटी करणं देखील अवघड होऊन जातं. तर मग यावर उपाय काय? तर याचं उत्तर आहे की यासाठी योग्य प्रकारचे व्यायाम आणि योगासनं केली तर आपल्याला या गुडघेदुखीच्या त्रासापासून नक्कीच काही प्रमाणामध्ये मुक्तता मिळू शकते. आज आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गुडघ्यांची रचना आणि त्याचबरोबर पाच प्रभावी योगासनं करून बघणार आहोत, जी तुम्ही नेहमीच्या सरावामध्ये करून आपल्या गुडघेदुखीपासून मुक्तता मिळवण्यासाठी नक्कीच आपल्याला मदत होईल. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आपलं या व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपल्या गुडघ्याची रचना आणि काही महत्त्वाचे स्नायू याविषयी जाणून घेऊयात. तर आपला गुडघा आपल्या शरीरामधील सगळ्यात मोठा सांधा आहे. या गुडघ्याचं काम करण्यासाठी त्याला आपल्या शरीरामधील जे काही मांडीतलं हाड आहे त्याला फिमर बोन असं म्हणतात. त्याचबरोबर गुडघ्यापासून खालच्या भागामध्ये टिबिया आणि फिब्युला ही जे दोन हाडं आहेत त्याच्या सहकार्याने, त्याचबरोबर आपल्या गुडघ्याची वाटी, त्याच्या अवतीभोवती जे काही लिगामेंट्स आहेत, तर या सगळ्यांच्या सहकार्याने आपला गुडघा काम करत असतो. आता या हाडांबरोबरच आपल्या गुडघ्याच्या व्यवस्थित काम करण्यासाठी काही स्नायू देखील मदत करत असतात. तर हे स्नायू मांडीमध्ये आणि आपल्या पायामध्ये अशा दोन भागामध्ये विभागले गेलेले आहेत. जर हे स्नायू मजबूत असतील तर आपल्या गुडघ्याचं काम हे व्यवस्थित चालतं. यामध्ये देखील जर काही वीकनेस आला तर गुडघेदुखीचा त्रास आपल्याला उद्भवू शकतो. तर यामधील पहिला मसल आहे तो म्हणजे क्वाड्रिसेप. तर हा मसल आपल्या गुडघ्याच्या वरच्या भागामध्ये म्हणजे मांडीच्या समोरील भागामध्ये असतो आणि हा गुडघ्याला आधार देण्याचं काम करत असतो. आता दुसरा मसल आहे हॅमस्ट्रिंग मसल. तर आपल्या गुडघ्याच्या मागे म्हणजे मांडीच्या मागच्या बाजूला जे काही मसल असतात तर त्याला हॅमस्ट्रिंग मसल म्हणतात. तर यामुळे आपल्या गुडघ्याची लवचिकता सुधारते आणि हालचाल देखील सुधारायला मदत होते. आता तिसरा मसल आहे काल्फ मसल, जो आपल्या याला आपण पोटरीचे स्नायू असं देखील म्हणू शकतो. तर आपल्या गुडघ्याचा भार कमी करण्याचं काम हे स्नायू करत असतात. आता पुढचा जो काही चौथा मसल आहे तो म्हणजे आपले नितंबाचे मसल म्हणजे आपले बैठकीचे स्नायू. जर हे स्नायू मजबूत असतील आपल्या गुडघ्याचं संतुलन राखण्यासाठी ते मदत करतात. त्यामुळे आपण गुडघेदुखी कमी करण्यासाठी जे काही एक्सरसाइज करणार आहोत ते एक्सरसाइज आपल्या ह्या पायामधील स्नायूंचं आरोग्य सुधारण्यासाठी आपल्याला मदत करतात आणि त्यामुळे आपल्या गुडघ्याचं आरोग्य सुधारायला मदत होते. तर यामधील प्रत्येक एक्सरसाइज पाच वेळा आपण माझ्यासोबत करू शकता. मी प्रत्येक एक्सरसाइज पाच पाच वेळा करून दाखवलाय, त्यामुळे आपल्याला देखील दररोजच्या सरावामध्ये याचा प्रॅक्टिस करणं सोपं जाईल. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला आपल्या पायाचं वॉर्मअप करायचंय. तर त्यासाठी आपण बसलेल्या स्थितीमध्ये यायचंय, दोन्ही हात सपोर्टला मागे घ्यायचे आणि चवड्यांची मागे आणि पुढे अशी आपण हालचाल करणार आहोत. तर आता ही हालचाल करताना आपल्याला जास्तीत जास्त चवडे हे पुढे स्ट्रेच करायचे. पुढे स्ट्रेच करताना आपल्याला मांडीपासून पायापर्यंत ताण जाणवेल अशा पद्धतीने ताणून घ्यायचे. पुन्हा सावकाश चवडे आपल्याकडे ओढायचे. हे ओढताना देखील आपल्याला खालच्या बाजूचे सगळे मसल किंवा आपल्या पोटरीच्या स्नायूमध्ये ताण जाणवला पाहिजे, इथपर्यंत हे ताणायचे. तर आपण सुरू करूयात.
एक, दोन, तीन, चार, पाच. आपण हे सुरुवातीला दहा ते पंधरा वेळा करू शकता. आता मी इथे फक्त पाच वेळा करून दाखवलंय. आता आपला दुसरा वॉर्मअप एक्सरसाइज आपण करणार आहोत. तर पायांचं रोटेशन करायचंय. दोन्ही पाय एकमेकांना जुळवायचे आहेत आणि सावकाश आपल्याला हे क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज फिरवायचे आहेत. सुरुवातीला क्लॉकवाईज एक, दोन, तीन, चार, पाच. आता अँटी क्लॉकवाईज एक, दोन, तीन, चार, पाच. तर आता गुडघे थोडेसे आपले इथे मसल्स थोडेसे ऍक्टिव्ह झालेले आहेत. तर आता प्रत्यक्ष आपण एक्सरसाइज करायला सुरुवात करूयात. तर आपला सगळ्यात पहिला एक्सरसाइज आहे जानू नमन. तर त्यासाठी मी माझा एक एक पाय जवळ घेणार आहे. सुरुवातीला मी उजवा पाय जवळ घेतलाय आणि हाताच्या बोटांना लॉक करून इथे सावकाश मांडीला सपोर्ट करायचा आहे आणि हा पाय इथे आपल्याला स्ट्रेट ताणून घ्यायचा आहे. तर या प्रकारे आपण हा एक्सरसाइज करणार आहोत. तर आता आपण हे आवर्तनाच्या स्वरूपात करूयात. तर सुरुवातीला सावकाश एक, दोन, तीन, चार, पाच. आता हा एक्सरसाइज करताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पाय पूर्ण पाच रोटेशन होईपर्यंत उचललेल्या स्थितीमध्येच ठेवायचा आहे आणि तुम्ही याच्यापेक्षा जास्त म्हणजे पाच पेक्षा जास्त म्हणजे दहा पंधरा वेळा ही एक्सरसाइज करू शकता. आता आपण दुसऱ्या बाजूने करूयात. तर आता डावा पाय मी फोल्ड केलाय आणि दोन्ही हातांच्या आधाराने इथे लॉक केलाय आणि सावकाश पाय थोडा वर उचलून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा सुरू करूयात. एक, हे ताणताना वाटी थोडी ताणून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. दोन, तीन, चार, पाच. तर सावकाश आपला पाय जमिनीवर सरळ ठेवायचा आहे. तर ही झाली आपली पहिली एक्सरसाइज. तर ह्या एक्सरसाइजचे आपण एका वेळेला दहा राऊंड करू शकतो आणि आपली क्षमता वाढली तर हे राऊंड आपण वीस वेळापर्यंत देखील करू शकतो. तर आपली दुसरी एक्सरसाइज आहे जानुचक्र. तर यासाठी आपण सेम आपला पाय गुडघ्यात वाकवायचा आहे, आपल्या हाताने आपल्या मांडीला इथे सपोर्ट द्यायचा आहे, सावकाश पायवर उचलून घ्यायचा आहे आणि आता पायाचा चक्राकार रीतीने आपल्याला इथे फिरवायचंय, म्हणजे पायाने चक्र करायचंय. तर इथे देखील आपण क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज अशा पद्धतीने हे चक्र करणार आहोत. तर आपण सुरुवात करूयात. सावकाश एक, दोन, तीन, चार, पाच. आता आपण विरुद्ध दिशेने करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच. आता ही एक्सरसाइज करताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जेव्हा चक्र करताना आपला पाय वरती जाणार आहे त्यावेळेला आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि पाय जेव्हा खाली येईल त्यावेळेला श्वास सोडायचा आहे. तर हा पाय रिलॅक्स करूयात आणि डाव्या बाजूने करू. तर डावा पाय पुन्हा एकदा गुडघ्यात वाकून हातांनी मांडीला सपोर्ट द्यायचा आहे आणि सावकाश चक्राला सुरुवात करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच. आता अपोजिट डिरेक्शननी एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स व्हायचंय, सावकाश पाय रिलॅक्स करायचंय. प्रत्येक एक्सरसाइज झाल्यानंतर थोडा वेळ दीर्घ श्वसन केलं तरी चालेल. एक दोन ते तीन श्वास मोठे घ्यायचे आणि मग पुढच्या व्यायामाकडे जायचं.
आता आपण एक्सरसाइज आहे.
नंबर तीन करणार आहोत. तर ह्यासाठी आपल्याला आपल्या गुडघ्यांच्या खाली अशा पद्धतीने एक टॉवेल किंवा नॅपकिनची गुंडाळी घ्यायची आहे. तर सुरुवातीला मी डाव्या गुडघ्याच्या खाली ही गुंडाळी ठेवणार आहे आणि आता आपल्याला या गुडघ्याच्या साहाय्याने याला प्रेस करायचंय. म्हणजे प्रेस केलं की थोडासा हा पाय इथे उचलला जातो, कधी कधी उचलला जात नाही, तर इथे थोडंसं प्रेशर द्यायचंय आणि पाच सेकंद हा होल्ड करायचा आहे आणि सावकाश रिलॅक्स करायचंय. तर आपण सुरुवात करूयात. तर सावकाश सुरुवातीला एक, तर आपण इथे पाच सेकंद होल्ड करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. दुसरं आवर्तन, एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. तिसरं आवर्तन, एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. चौथं आवर्तन, एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. पाचवं आवर्तन, एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. तर आता आपण हीच क्रिया आपल्या उजव्या पायाच्या गुडघ्याच्या बरोबर करणार आहोत. तर याच एक्सरसाइजला आपण टॉवेल नी प्रेस एक्सरसाइज असं म्हणतो. तर उजव्या गुडघ्याच्या खाली आपण आता हा रोल ठेवूयात आणि सेम एक्सरसाइज करायची आहे. रिलॅक्स बसायचं आहे. सावकाश आता पहिलं आवर्तन करूयात.
एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. दुसरं आवर्तन. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. तिसरं आवर्तन. एक, दोन, तीन, चार, पाच. चौथं आवर्तन. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. पाचवं आवर्तन. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. आपली चौथी एक्सरसाइज. तर ही एक्सरसाइज आपल्याला पाठीवर झोपून करायची आहे. तर त्यासाठी आपण पाठीवर झोपलेल्या स्थितीमध्ये येऊया. आपण करणार आहोत सेतू बंधासन. तर त्यासाठी आपले दोन्ही पाय आपल्याला गुडघ्यात वाकवायचे. शक्य तितकं बैठकीच्या जवळ आणण्याचा प्रयत्न करूयात. शक्य असेल तर दोन्ही हातांनी दोन्ही पायाचे घोटे पकडायचा प्रयत्न करायचा आहे. तर आता या स्थितीमधून आपण सावकाश श्वास घेत आपलं कंबर आणि पाठीला वर उचलायचं आहे. तर सावकाश श्वास घेत पाठ आणि कंबरवरती थोडा वेळ स्थिर राहायचं आहे. सावकाश रिलॅक्स. तर याच प्रकारे आपण पाच आवर्तन करूयात. तर आता ह्या स्थितीमधूनच आपल्या आवर्तनाला सुरुवात करूयात. तर श्वास घेत सावकाश पहिलं आवर्तन पाच सेकंद होल्ड करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. दुसरं आवर्तन. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. तिसरं आवर्तन. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. चौथं आवर्तन. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. शेवटचं पाचवं आवर्तन. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स.
तर हे झालं आपलं चौथं एक्झरसाइज सेतुबंधासन. तर तुम्हाला या परिस्थितीमध्ये हे घोटे पकडता येत नसतील, तुम्ही सिंपल हात वरती ठेवून देखील ही क्रिया करू शकता. अशा पद्धतीने असं केलं तरी चालणार आहे. फक्त आपल्याला जो काही ताण येणार आहे तो ह्या पायाच्या मांडीच्या पुढच्या क्वाड्रिसेप या मसलवरती जाणवणार आहे. त्याचबरोबर मागचे बैठकीचे जे नितंबाचे स्नायू आहेत तर त्या भागाचं स्ट्रेंथनिंग होण्यासाठी हे आसन खूप उपयुक्त आहे. आता पुढची पाचवी एक्झरसाइज, तर हे जानू संचलन इथे करायचं आहे आपल्याला. तर इथे देखील आपल्याला दोन्ही पायांनी ही एक्झरसाइज करायची आहे. तर सुरुवातीला यासाठी आपल्याला आपला डावा पाय गुडघ्यामध्ये वाकवायचा आहे, जवळ आणायचा आहे. तर सावकाश हा पाय इथे जवळ घ्यायचा आहे आणि आता पाय जवळ आल्यानंतर सावकाश हा पाय आपल्या दुसऱ्या पायाच्या बाजूला प्रेस करायचा आहे. डावा पाय फोल्ड केलाय, उजव्या पायाकडे हा पाय थोडा दाबायचा प्रयत्न करायचा आहे आणि थोडा वेळ होल्ड करायचा आहे. तर लक्षात आलंय आपल्या. तर आपण आता हे आवर्तनाच्या स्वरूपात करूयात. तर प्रथम डाव्या बाजूने सावकाश डावा पाय जवळ घ्यायचा आहे आणि सावकाश उजव्या बाजूला दाबायचा आहे आणि आता इथे होल्ड करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश रिलॅक्स. पाय पुन्हा सरळ करायचा आहे. पुन्हा एकदा दुसरं आवर्तन, पाय जवळ, पाय प्रेस करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स, पाय सरळ. तिसरं आवर्तन, पाय गुडघ्यात वाकवलाय, उजव्या पायावर प्रेस करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स, सावकाश, पाय सरळ. चौथा आवर्तन, गुडघ्यात पाय वाकून पुन्हा उजव्या पायाकडे प्रेस करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश रिलॅक्स, सरळ, पाय सरळ करायचा आहे. शेवटचं पाचवं आवर्तन, पाय पुन्हा गुडघ्यात वाकवा, उजवीकडे प्रेस करा. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश, पाय रिलॅक्स. आपला डावा पाय आपण आता रिलॅक्स ठेवायचा आहे. आता उजव्या पायाने करूयात. सावकाश उजवा पाय गुडघ्यात वाकवायचा आहे आणि आता उजवा पाय डाव्या पायावर प्रेस करायचा आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. पाय सरळ. दुसरा आवर्तन. पुन्हा पाय गुडघ्यात वाकून जवळ घ्यायचा आहे, डाव्या पायावर प्रेस करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. गुडघा सरळ. तिसरा आवर्तन. पुन्हा पाय गुडघ्यात वाकवायचा आहे आणि आपल्या डाव्या पायावर प्रेस करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. पाय सरळ. चौथा आवर्तन. पाय गुडघ्यात वाकवायचा आहे, डाव्या पायावर प्रेस करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. आपला पाय सावकाश सरळ. आता पाचवं आवर्तन. पाय गुडघ्यात वाकवून सावकाश डाव्या पायावर प्रेस करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश पाय सरळ.
तर गुडघेदुखी टाळण्यासाठी आपण या पाच प्रकारचे एक्सरसाइज मी आता करून दाखवले आहेत, ते आपण नियमित स्वरूपात करा.
रिलॅक्स.
सुरुवातीला मी प्रत्येक एक्सरसाइज इथे पाच पाच वेळा करून दाखवलाय, तर आपण प्रत्येक एक्सरसाइज पाच पाच वेळा करा. सराव झाल्यानंतर हा प्रत्येक एक्सरसाइज आपण दहा वेळा, पंधरा वेळा आणि वीस वेळा करू शकता. हा एक एक सेट आपण इथे रिपीट करत तीन वेळा किंवा चार वेळा करू शकता. तुम्ही सराव करताना या व्हिडिओसोबत देखील आपला नियमित सराव करू शकता. प्रत्येक एक्सरसाइज करताना फक्त आपल्या प्रकृतीनुसार आपण हा एक्सरसाइज वाढवायचा आहे. आपल्या स्वतःच्या शरीराच्या मर्यादा आपण स्वतः ओळखायच्यात. हा एक्सरसाइज फक्त ज्यांना गुडघेदुखी आहे त्यांच्यासाठी नसून ज्यांना गुडघेदुखी व्हायला नको त्यांच्यासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. या व्यायामाच्या निरंतर सरावाने आपल्याला आपल्या गुडघेदुखीपासून नक्कीच आराम मिळेल. जर आपल्याला गुडघेदुखीचा खूप जास्त प्रमाणात त्रास असेल तर आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण हे एक्सरसाइज करू शकता. जर आपल्याला हे एक्सरसाइज हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण हा व्हिडिओ लाईक करा. तसेच हे एक्सरसाइज इतर लोकांना याची मदत व्हावी हे जर आपल्याला वाटत असेल तर आपण हा व्हिडिओ इतरांना शेअर करू शकता. आपल्याला जर काही शंका असतील तर आपण मला कमेंट करून विचारा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ आपण लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना जर याची मदत व्हावी असं आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ आपण शेअर करू शकता. आणि अजूनही आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत हे गुडघ्यांचे व्यायाम करा, आपल्या गुडघ्यांचं आरोग्य सुधारा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.